कुंडीतील पुदिना खरं तर मज्जाच वेगळी आहे याची, कारण बरोबर 1 महिन्यापूर्वी मी हा लावला होता आणि आज मला तो वापरायला मिळतो आहे. तर आज छान मला फ्रेश मी हा पुदिना तोडून घेते. तर मी कसा लावला तेही सांगते मी तुम्हाला. असंच रेसिपीसाठी मी पुदिन्याची जुडी आणलेली होती आणि त्याच्यामधल्या अशा थोड्याशा जाड जाड काड्या घेऊन मी असं ग्लासमध्ये ठेवल्या होत्या. पाहू शकता किती फ्रेश पुदिना आहे त्या. तर असं ग्लासमध्ये मी 2-3 दिवस ठेवल्या. त्याला असे छोटे छोटे खाली मुळे आल्या. त्यानंतर मी अजून 8 दिवस ठेवला. त्या मुळ्या थोड्याशा अशा छान वाढल्या गेल्या. आता छान रूट त्याचे तयार झालेले होते. मग एक दिवस असं कुंडीमध्ये व्यवस्थित ते लावून घेतले आणि त्याच्यानंतर मग त्याला असं थोडे गॅप गॅपने असं मी सर्व काड्या अशा खोवून घेतलेल्या आहे. आणि मग 2-3 दिवस छान त्याला असं थोडं थोडं पाणी घालून ते वाढत होतं. पण त्यातले काही रोपं गेले, काही रोपं अगदी छान रोमली आणि नंतर त्याला असे छोट्या छोट्या फाट्याही फुटायला लागल्या होत्या आणि मस्त छान त्याचा स्मेलही येत होता. पाहू शकता छान असे मस्त त्याला छोट्या छोट्या फांद्या लागल्यात आणि आता हा पुदिना मस्त कुंडीमध्ये रोवला आहे माझ्या आणि फायनली तो आज मला तोडायलाही भेटलेला आहे. आता तर भरपूर असा लांब मोठाही झाला आहे. आता मी त्याचे वरचे वरचे एकदम शेंडे असे खुडून घेतले. छान मला सोलकढी बनवायची होती, तर मी सोलकढीसाठी हा पुदिना वापरला. आणि माझी छोटी मुलगी तर अशी मधून मधून त्याची पानं तोडून खाते. तर खूप छान असा हा कुंडीतला पुदिना झाला आहे घरच्या घरी मस्त. तर कसं वाटलं तुम्हाला हा माझा घरचा पुदिना? लाईक करून नक्की सांगा. धन्यवाद.